नमस्कार मंडळी, सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. झाली का मग सर्व तयारी? पत्री वगैरे आणल्या की नाही? आंब्याची पानं आणली की नाही? फुलं, केवड्याचे पान सगळं मिळालं असेल ना तुम्हाला? आजकाल सगळं बाजारात मिळतंच. हे बघा, मला सुद्धा सगळं मिळालं आहे. मी दाखवते तुम्हाला मी कशी तयारी केली आहे. हे बघा, छान पत्री अरेंज करून ठेवलेल्या आहेत मी. अर्जुनचं पान आहे, केवड्याचं पान सुद्धा मिळालेलं आहे, शमीपत्र आहे, आघाडा आहे, केना आहे, आघाडा आहे, आंब्याची पानं, सुंदर अशी सोनचाफ्याची फुलं सुद्धा आणलेली आहेत, बेलाचे पानं आणलेली आहेत आणि आंब्याचे पानं सुद्धा आहेत. तर आज आपण आंब्याच्या पानांबद्दल महत्त्व जाणून घेऊया. रोज एकेका पत्रीबद्दल आपण जाणून घेत आहोत, पण आंब्याची पानं असल्याशिवाय कुठलाही उत्सव साजरा होत नाही हे सगळ्यांना माहितीच आहे. कुठलाही कार्यक्रम म्हटला, शुभकार्य म्हटलं की पहिलं आपलं घर आंब्याच्या तोरणांनी सजत असतं. देवघर म्हणा, मुख्यद्वार म्हणा. तर ह्याचं कारण माहिती आहे का तुम्हाला की आंब्याच्याच पानांचं तोरण का करतात? तर आंब्याची पानं ही अँटीबॅक्टेरियल असतात, अँटी मायक्रोबियल त्याचा इफेक्ट आहे. आणि जेव्हा एखादा आंब्याचा समारंभ असतो तेव्हा आपल्या घरामध्ये अनेक लोक येत असतात, तर वातावरण शुद्धी करण्याचं काम हे आंब्याची पानं करत असतात. आंब्याची पानं जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन हवेमध्ये सोडत असतात. तर आंब्याचीच पानं वापरायचं अजून एक कारण म्हणजे की आंब्याचं पान हिरवगार असतं, हिरवं कंच असतं, म्हणजे त्याच्यामध्ये क्लोरोफिल जास्ती प्रमाणात असतं आणि म्हणून हे आंब्याचं पान तोडलं तरी बरेच दिवस टवटवीत राहतं. जाड असल्यामुळे आणि क्लोरोफिलमुळे ते लवकर वाळत नाही. बाकीची पानं जर आपण तोडून आणली तर ती लगेच सुकतात, परंतु आंब्याची पानं सुकत नाहीत. आणि आंब्याच्या पानांना एक सुगंध सुद्धा असतो, तो सुद्धा वातावरण प्रसन्न करायला मदत करतो. आंब्याच्या पानांचे औषधीय गुणधर्म सुद्धा खूप आहेत. आंब्याच्या पानांचा काढा केस धुण्यासाठी सुद्धा वापरतात. त्या पानांचा काढा केस धुण्यासाठी, आंब्याच्या पानांचा चहा केला जातो, तो तुमच्या पोटाच्या तक्रारीसाठी खूप उपयुक्त असतो. आंब्या आमांश, आव संग्रहणी कमी करण्यासाठी आंब्याच्या पानांचा रसाचा उपयोग करतात. तर असे अनेक उपयोग आंब्याचे आहेत, परंतु या धार्मिक कार्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वातावरण शुद्धी आणि प्रसन्नता सगळीकडे पसरवण्यासाठी, निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी मुख्यतः आंब्याच्या पानांचा उपयोग केला जातो. आणि म्हणून घरोघरी प्रत्येक सणाला आंब्याच्या पानांचं तोरण बांधलं जातं. गणेशोत्सवाच्या निमित्ताने अशीच वेगवेगळ्या पत्रींची माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्याबरोबर तुम्हाला लगेच कळेल. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा जास्ती चांगली माहिती मिळण्यासाठी याचा उपयोग होईल. धन्यवाद.